Shirur तालुक्यातील आमदाबाद गावातील भाविक शिर्डी, शनी शिंगणापूर, देवगड या देवस्थानांना दर्शनाला गेले असता पुन्हा घरी परतताना त्यांचा अपघात होऊन त्या अपघातात आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला असून आणखी काही जण रुग्णालयात औषधोपचार घेत आहेत. या सर्वांची परिस्थिती अतिशय गरीब व हालाखीची असून ते सर्वजण मातंग समाजातील व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या कुटुंबातील आहेत. येत्या एक एप्रिल रोजी दशक्रिया विधीनिमित्ताने मोठ्या संख्येने लोक जमू शकतात. तसेच अनेक पुढारीही अहमदाबादला येऊन आर्थिक मदतीच्या घोषणा करू शकतात. संपूर्ण अहमदाबाद ग्रामस्थही दुखवटा पाळत असून ग्रामस्थांनीही या दुःखद घटनेमुळे यंदा यात्रा रद्द करून अपघातग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत करण्याचा मानस करत आहेत. तसेच रुग्णालयात असणाऱ्या रुग्णांना व त्यांच्या कुटुंबियांना अनेक नेते मंडळी व पुढारी भेट देत असून अनेकांचा आर्थिक मदतीचा हातभार लागत आहे. त्याच पार्श्वभूमीवर मातंग समाजासाठी लढणाऱ्या लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे यांनी अठ्ठावीस मार्च रोजी अहमदाबादला भेट देत अपघातग्रस्त कुटुंबियांचे सांत्वन केले. यावेळी आपला आवाज न्यूज नेटवर्कशी बोलताना त्यांनी काय मागणी केली आहे, आणखी काय म्हणालेत ते, याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
दिनांक बावीस तारखेला पुणे नगर रस्त्यावर कामरगाव या ठिकाणी एक दुर्दैवी अपघात झाला. त्या अपघातामध्ये पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यामधील अहमदाबाद या गावातील मातंग कुटुंबातील सहा मुलांचा या दुर्घटनेमध्ये दुर्दैवी असा अंत झालेला आहे. देवदर्शनाकरिता जाऊन आल्यानंतर दोन गाड्यांच्यामध्ये या वाह वाहन जे होतं, ज्या वाहनामधून हे सर्व भाविक प्रवास करत होते, त्या वाहनाचा त्या ठिकाणी दुर्दैवी असा अपघात झाल्यानंतर एकूण त्या वाहनामध्ये अठरा मुलांपैकी सहा मुलं त्याच्यातली दगावलेली आहेत. माहिती घेत असता सध्या नगर या ठिकाणी सहा मुलांवरती उपचार सुरू आहेत. ते अतिदक्षता विभागामध्ये आता उपचार घेत असताना सहा जण त्यातील सुखरूप किरकोळ जखमी असे झालेले आहेत. आज या ठिकाणी अहमदाबादला गावी भेट देत असताना संपूर्ण गावावरती शोककळा पसरलेली आहे. अनेकांनी या दुर्दैवी घटनेसंदर्भात हळहळ व्यक्त केली असताना लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी या उपचाराकरिता थो Shirur तालुक्याच्या आणि शहराच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये आर्थिक सहाय्य त्या ठिकाणी दिलेले आहे. अहमदाबादच्या सर्व ग्रामस्थांनी देखील बऱ्यापैकी त्या ठिकाणी आर्थिक मदत दिलेली आहे.
अनेक कुटुंबाची त्या ठिकाणी माहिती घेतली असता एक एक कुटुंबामध्ये जे अंत झालेली जी मुलं आहेत ते सहा मुलीनंतर एक मुलगा, काही कुटुंबामध्ये एकुलता एक कमवता मुलगा, काही कुटुंबातील त्याच्याच जीवावरती सर्व घराचं गुजराण, त्यांचा उदरनिर्वाह सुरू असताना काही विद्यार्थी देखील त्यामध्ये दगावलेले आहेत. काही बारावी शिकलेली मुलं आहेत, काही आठवी नववीची मुलं आहेत. ही अशी अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडलेली असताना लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून त्यांना सर्वतोपरी या ठिकाणी सहकार्य करण्यात येणारच आहे. मात्र सरकारने देखील या ज्यांच्या घरामध्ये हे मृत झालेली जे कुटुंबीय आहेत त्या कुटुंबियांना आर्थिक मदत या सरकारच्या वतीने दिली गेली पाहिजे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची बात माहिती आणि जी मागणी आहे की हे सर्वजण देवदर्शनाकरिता नगर जिल्ह्यामध्ये गेले होते. त्याच्यामध्ये नेवासाच्या जवळ असलेलं देवगड देवस्थान, त्याचबरोबर घोडेगाव या ठिकाणी असलेले शनी शिंगणापूर आणि शिर्डी या तीन देवस्थानाकरिता त्या ठिकाणी ते गेले. त्या भाविकांनी त्या ठिकाणी देवदर्शन वगैरे केलं आणि घराकडे परतत असताना हा दुर्दैवी असा अपघात झालेला आहे. शासनाकडूनही आम्ही या सर्व कुटुंबियांना मदत या ठिकाणी निधी मागणार आहे. दुर्दैवाने या घटनेमध्ये हा अपघात होत असताना या तिन्ही देवस्थानपैकी एकही देव त्या ठिकाणी त्यांच्या मदतीला धावला नाही आणि आज त्यांचा अंत झालेला असताना अनेक कुटुंब त्या त्या मुलांच्या जीवावरती त्या ठिकाणी जगत होती. त्यांचा पुढचा आता भविष्याचा प्रश्न या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आता देवही त्यांना मदत करायला येणार नाही. त्यामुळं ह्या ज्या संस्था आहेत, हे जे संस्थानिक त्या ठिकाणचे आहेत, जे ट्रस्टी आहेत, त्या ट्रस्टींनी त्यांच्याकडे जे आर्थिक देणग्या जमा झालेले आहेत त्या देणगेतून या सर्व कुटुंबियांचं त्यांनी त्यांना आर्थिक मदत की दिली पाहिजे आणि त्यांना उभं केलं पाहिजे. कारण याच भाविकांच्या जीवावरती या सगळ्या संस्था चालतात आणि मग त्या संस्थांचीही ती जबाबदारी की आपल्याकडे आलेला भाऊ भाविक आणि ही झालेली अशी दुर्दैवी घटना, त्यामुळे त्यांनी ती मदत दिली पाहिजे. ही मागणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने येत्या दोन दिवसामध्ये या सर्व देवस्थानला या ठिकाणी करण्यात येणार आहे.